आदेश. भगवंताच्या प्राप्तीचे दोन मार्ग आहेत. एक मार्ग म्हणजे आजपर्यंत सर्व त्यांच्या इच्छेनेच घडून आले आहे. माझे जे सर्व आहे ते त्यांचेच आहे. त्यांचे तो पाहून घेईल. जो जे करीन ते सर्वांच्या हिताचेच करील. उद्याचा दिवस त्यांच्या इच्छेनेच यायचा आहे असे मनाशी ठरवून आपण त्यांच्या स्मरणात निश्चित राहणे हाच होय. दुसरा मार्ग म्हणजे मी जगात कुणाचाच नाही, मी रामाचा आहे असे म्हणून कुठेही प्रेम न ठेवता त्यांच्या स्मरणात राहणे हाच होय. हा मार्ग जरा कठीणच आहे. त्यामध्ये मनाने इतर ठिकाणचे प्रेम तोडून टाकायचे असते. कारण प्रेम एकाच वस्तूवर राहू शकते. मन जर आपले ऐकत नसेल तर न ऐकू द्या. आपले चांगले वाईट शोधावे आणि त्याप्रमाणे करू लागावे. मन आपोआप तिथे येईल. म्हणूनच आपले मन मारा असे न सांगता आपले मन भगवंताकडे लावा असे संत सांगतात. आदेश. अलख निरंजन.